हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Resign. Resignचा मराठीत अर्थ राजीनामा देणे, ताब्यात देणे, स्वाधीन करणे, शरण जाणे, हक इत्यादी सोडणे, त्याग करणे, पदत्याग करणे, त्यागपत्र देणे किंवा निरुपायाने स्वीकारणे होत आहे. Resignला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was mounting pressure on him to resign. दुसरा वाक्य आहे, He should reconsider his decision to resign. तिसरा वाक्य आहे, He was forced to resign due to ill health. चौथा वाक्य आहे, It is our opinion that he should resign.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.